नमस्कार, मी पूजा, सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत व्हेज पोपटी कुकरमध्ये कशी बनवायची ते. तर सगळ्यात आधी साहित्य बघूया. इथे मी वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, मटार घेतलेला आहे, अननस, मका, रताळे, बटाटे, करांदे हे सर्व मी घेतलेलं आहे. हा जो व्हिडिओमध्ये तुम्हाला पाला दिसत आहे तो मारबिट्टीचा पाला मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा मारबिट्टीचा पाला अवेलेबल असेल तर तो नक्की वापरा, त्याने फ्लेवर खूप छान येतो. इथे मी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे मीठ व मसाला दोन्ही एकत्र करून आपण ज्या काही भाज्या किंवा फळभाज्या घेतलेल्या आहेत त्यांना हे लावून घ्यायचं आहे. बटाटे, करांदे, रताळी यांना मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काप दिलेले आहेत, जेणेकरून ते आतमध्ये व्यवस्थित शिजतील. आणि मक्याचे सुद्धा छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर सर्व जे काही जिन्नस आहेत त्यांना मीठ मसाला लावून घ्यायचा आहे. खरं तर पोपटी ही मडक्यामध्ये एखाद्या मोकळ्या जागी किंवा शेतामध्ये केली जाते, पण आज आपण ही पोपटी अगदी घरच्या घरी कुकरमध्ये करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी मारबिट्टीच्या पाल्याचा लेअर खाली कुकरमध्ये दिलेला आहे. त्यानंतर त्यावर तुरीच्या व वाल्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. त्यानंतर त्यावर फ्लेवरसाठी मीठ व मसाला ॲड केलेला आहे. थोडंसं मी इथे ओवा वापरलेला आहे. त्यानंतर सगळ्या भाज्या यावर घालून घ्यायच्या आहेत. पुन्हा त्यावर तुरीच्या व वालाच्या शेंगा घालायच्या आहेत. आता यावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. पुन्हा यावर राहिलेले आपले सर्व पदार्थ घालायचे आहेत. त्यानंतर त्यावर सुद्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून शेवटी पुन्हा मारबिट्टीचा पाला घालून वरून व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे हा मारबिट्टीचा पाला नसेल तर तुम्ही केळीची पानं वगैरे वापरू शकता. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शेतामध्ये जाऊन पारंपरिक पद्धतीने मडक्यामध्ये पोपटी कशी बनवली जाते याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. थंडी चालू झाली की रायगडमध्ये ठिकठिकाणी पोपटीचा बेत केला जातो. शेतामध्ये जाऊन मडक्यामध्ये बनवलेल्या पोपटीची चव ही अगदी भन्नाट असते, परंतु शहरी भागामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी हे शक्य नाहीये. त्यामुळे मी आज कुकरमध्ये तुम्हाला पोपटी बनवून दाखवलेली आहे. कुकरमध्ये बनवलेली पोपटीसुद्धा खूप चविष्ट लागते, त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.